नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेचा पुढील भाग खूपच इंटरेस्टिंग आहे. जर तुम्हाला पुढील भागाचा आनंद घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. मित्रांनो, तुम्हाला जर सायली आवडत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन ऑलवर सेट करा, म्हणजेच अशा प्रकारचे सिरियलचे भाग सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. या भागात मधुभाऊ सायलीला हे सिद्ध करण्यासाठी एक योजना आखतो की प्रिया तन्वी नाही तर सायली आहे. त्यांनी अर्जुनच्या मदतीने पुरावे गोळा केले आणि प्रियाच्या खोलीची झडती घेण्याचे ठरवले. दरम्यान मधुभाऊ प्रियाचा एक जुना फोटो पाहतो जो त्याला सायलीचा वाटतो. प्रिया तिच्या खोलीत आली तेव्हा तिला काहीतरी गडबड आहे असे वाटले. मधुभाऊ आणि अर्जुन वेळेवर खोलीतून बाहेर पडल्याने एका मोठ्या समस्येतून बचावले. सायली मधुभाऊंना सांगते की तो फोटो प्रत्यक्षात तन्वीचा आहे, तिचा नाही. मधुभाऊंनी सायलीला समजावून सांगण्याचा प्रयत्न केला की तो हा फोटो ओळखतो आणि तो त्याच्या सायलीचा आहे. सायली म्हणाली की ती एक जुना अल्बम दाखवेल जो सत्य उघड करेल. जेव्हा सायलीने अल्बम दाखवला तेव्हा मधुभाऊंना खात्री पटली की तो फोटो खरोखरच लहान तन्वीचा आहे. या खुलाशानंतर सायली म्हणाली की ही लहान मुलगी दुसरी तिसरी कोणी नसून ती स्वतः आहे. सायलीने मधुभाऊंना थांबवले आणि विचारले की तो काय बोलत आहे. मधुभाऊंनी सांगितले की या प्रकरणाचा रेकॉर्ड नोंदवलेला आहे. सायली अर्जुनला फोन करण्याचा निर्णय घेते. अर्जुन आल्यावर मधुभाऊंनी त्याला सांगितले की त्याला प्रकरण समजले आहे आणि तो फोटो सायलीचा आहे. प्रिया सायलीला त्रास देण्याचा प्रयत्न करत असल्याची चिंता त्याने व्यक्त केली. अर्जुनने विचारले की तो कोणता फोटो आहे आणि जेव्हा मधुभाऊंनी तो फोटो दाखवला तेव्हा अर्जुन म्हणाला की काही गैरसमज झाला आहे. मधुभाऊ म्हणाले की त्यांच्याकडे आश्रमाचे एक रजिस्टर आहे ज्यामध्ये प्रत्येक मुलाचा फोटो आणि नाव लिहिलेले आहे. तो स्पष्ट करतो की प्रिया तन्वी नाहीये आणि या प्रकरणात एक मोठा खुलासा व्हायचा आहे. अर्जुन म्हणाला की त्यांनी आधी पुरावे शोधले पाहिजेत. त्याने आश्रमाचे रजिस्टर बाहेर काढण्याचे ठरवले. अर्जुन त्याच्या मित्राला फोन करतो आणि म्हणतो की ही आणीबाणी आहे. त्याने आश्रमाची कागदपत्रे मागितली, माहिती रविराज किल्लेदारपर्यंत पोहोचू नये याची खात्री केली. अर्जुनच्या मित्राने होकार दिला आणि लवकरच कागदपत्रे आणण्याचे आश्वासन दिले. अर्जुनच्या हातात कागदपत्रे आली तेव्हा त्याने मधुभाऊंना सांगितले की हे सर्व खरे असू शकते. मधुभाऊ म्हणाले की फोटोमागे काय लिहिले आहे ते महत्त्वाचे आहे. त्याने सायलीचे नाव आणि ती सापडल्याची तारीख 20 डिसेंबर असल्याचे सांगितले. अर्जुन म्हणतो की याचा अर्थ सायली ही तन्वी आहे, पण हे सत्य कसे बाहेर आले हे जाणून घेणे महत्त्वाचे आहे. त्यानंतर त्याने प्रताप आणि अश्विनला विश्वासात घेण्याचे ठरवले. मधुभाऊंनी त्यांना फोन केला, पण प्रताप म्हणाले की त्यांना मधुभाऊंशी बोलण्याची गरज नाही. मधुभाऊ म्हणाले की त्यांना माहिती आहे की प्रिया या परिस्थितीचा फायदा घेत आहे. अश्विनने रागाने म्हटले की मधुभाऊ प्रियाचा अपमान करत आहेत आणि जर पुन्हा असे घडले तर ते सहन करणार नाही असा इशारा दिला.
अश्विनने मधुभाऊंना विचारले की त्यांना काय म्हणायचे आहे. त्यावर मधुभाऊंनी स्पष्ट केले की त्यांच्याकडे सायलीचा नोंदणीकृत फोटो आहे आणि जर त्यांनी तो काळजीपूर्वक पाहिला तर त्यांना सत्य कळेल. त्यांनी सांगितले की आश्रमातील प्रत्येक मुलासाठी एक नोंद केली जाते आणि सायलीचे नाव या रजिस्टरमध्ये नोंदवले जाते. अश्विनने फोटो काळजीपूर्वक पाहिला तेव्हा त्याला सायलीचे नाव दिसले, ज्यामुळे तो थक्क झाला. मधुभाऊ म्हणाले की सायलीचे नाव त्या रजिस्टरमध्ये आहे हे खरे आहे आणि हा फोटो ती आश्रमात आली तेव्हाचा आहे. अश्विनला काहीतरी गोंधळलेले जाणवले आणि प्रतापने मधुभाऊंना विचारले की त्याला काय सांगायचे आहे. मधुभाऊ म्हणाले की हा फोटो सायलीचा आहे आणि त्यांनी असेही सांगितले की सायलीच्या पायावर तुळशीच्या पानाचे रक्त आहे, जे तन्वीच्या पायावर नाही. अश्विन म्हणाला की ते तन्वीचे रक्त आहे, पण मधुभाऊ म्हणाले की तन्वीने आतापर्यंत केलेले सर्व नाटक खोटे आहे. तो म्हणाला की तो आश्रमाचे रजिस्टर आणणार आहे, ज्यामुळे सर्व काही स्पष्ट होईल. मधुभाऊ म्हणाले की त्यांची मुलगी नेहमीच चुकीची सिद्ध झाली आहे आणि आता ते सर्वांना सत्य दाखवण्यासाठी आले आहेत. त्याने सांगितले की तन्वी खरी नाहीये आणि जेव्हा अर्जुन आश्रमाचे रजिस्टर घेऊन आला तेव्हा मधुभाऊंनी प्रियाचा खरा फोटो दाखवला, जो प्रियाच्या बालपणीचा होता. प्रियाने रागाने सांगितले की मधुभाऊ खोटे बोलत आहेत आणि त्यांनी तिच्या विरुद्ध कट रचल्याचा आरोप केला. अर्जुन म्हणाला की मधुभाऊंकडे असलेली कागदपत्रे बरोबर आहेत. अर्जुनने कागदपत्रे दाखवली तेव्हा सर्वांनाच धक्का बसला. मधुभाऊ म्हणाले की प्रत्येक मुलाचे कागदपत्रे आश्रमात ठेवले जातात आणि हे सायलीचे कागदपत्र आहे, जे ती मंदिरात सापडल्याच्या दिवसापासूनचे आहे. प्रताप म्हणाला, हे सगळं काय आहे? तर अश्विन म्हणाला, हे खरं आहे. अर्जुननेही हे खरे असल्याचे पुष्टी केली. प्रतापने मधुभाऊंना विचारले की त्यांना याबद्दल आधीच माहिती होती का? प्रतिमा म्हणाली की आता सत्य बाहेर येण्यासाठी DNA चाचणी करावी लागेल. सायली म्हणाली की तिच्या पायावरही एक खूण आहे, पण प्रियाच्या पायावर कधीच ती खूण नव्हती. प्रतिमाने यावर आश्चर्य व्यक्त केले, तर मधुभाऊ म्हणाले की तुळशीपत्र बनवणे सोपे नाही आणि प्रियाने केलेले सर्व फसवणूक या प्रकारचे आहेत. त्यांनी स्पष्ट केले की सायली ही त्यांची मुलगी आहे आणि तिच्या पायात नेहमीच तुळशीपत्र असते. रजिस्टर दाखवत मधुभाऊ म्हणाले की सायलीचे नाव आणि जन्म क्रमांक त्यात नोंदवलेला आहे, तर प्रियाच्या पायावर तुळशीपत्र नाही. तो असेही म्हणाला की जर प्रियाच्या पायावर तुळशीपत्र असते तर तो ते आधीच लिहिले असते. यावर अश्विन रागाने म्हणाला की सर्वांनी त्याला सांगितले होते की सायली त्याची पत्नी आहे, पण तो तन्वीवर विश्वास ठेवतो. अर्जुन म्हणाला की अश्विनच्या डोळ्यांवर प्रेमाने पट्टी बांधली होती. कल्पना कबूल करते की तिने चूक केली आणि आता तिला सर्व काही समजते. दरम्यान रविराज तिथे पोहोचतो आणि सत्य उघड होते. प्रिया गोंधळते आणि सत्य बाहेर येते. जेव्हा तो येतो तेव्हा त्याला त्याचे पाप कळते. या परिस्थितीत ते काय निर्णय घेतात हे पाहण्यासाठी आता सर्वांच्या नजरा सुभेदार आणि किलेदार यांच्याकडे आहेत.
मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन ऑलवर सेट करून घ्या, जेणेकरून सर्वात आधी तुम्हाला सिरियलचे भाग बघायला मिळतील. धन्यवाद.